नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर लोकसभा दक्षिण मतदारसंघातून AIMIM पक्षाच्या वतीनं अर्ज दाखल करण्यात आला आहे. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी AIMIM पक्षाचे नगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अश्रफी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. लवकरच खासदार असदुद्दीन ओवेसी आणि इम्तियाज जलील यांची सभा अहमदनगर शहरात होणार असल्याचे संकेत डॉक्टर परवेज अश्रफी यांनी दिलेला आहे. महायुती व महाविकास आघाडी यांच्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे जनतेला पर्याय पाहिजे असल्यानं अर्ज दाखल केल्याची माहिती डॉक्टर परवेज अश्रफी यांनी माध्यमांना दिली. लवकरच खासदार असु.
आज अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मी डॉक्टर परवेज अशरफी यांनी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे बॅरिस्टर असद ओवैसी साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने आज फॉर्म भरलाय, अर्ज दाखल केलाय. आपण पाहिलंय की पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन ग्रुप झालेले आहेत आणि इतकं गढूळ राजकारण झालं आहे की सकाळी कोण एक पक्षात असतो आणि संध्याकाळपर्यंत त्याचा पक्ष बदललेला असतो. सामान्य जनतेला हा विचार करायची संधी नसते की हा नेमका कोणत्या पक्षात आहे आणि सकाळपर्यंत कोणत्या पक्षात जाईल. आणि दुसरी गोष्ट की महाविकास आघाडी करून सामान्य जनतेला आणि विशेष करून अल्पसंख्याक समाजाला खूप अपेक्षा होते, परंतु महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातून एकही जागी महाविकास आघाडीने एकही अल्पसंख्याक उमेदवार दिला नाही. याच्यावरून सिद्ध होतोय की महाविकास आघाडीला फक्त अल्पसंख्याक समाजाचे मतं पाहिजेत आणि यांचा नेता यांना बनवायचा नाहीये आणि जिथं नेता तयार होतोय तिथं हे लोक त्यांना तयार होऊ देत नाहीयेत. फक्त मत अल्पसंख्याक समाजाचं मत घेऊन यांना राजकारण करायचं आहे आणि मुख्य प्रवाहात आणायचं दिसत नसल्यामुळे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन तर्फे मी अहमदनगर लोकसभा मतदार दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.